मित्रो, शिवसेनेमध्ये सध्या काय सुरू आहे याचा जर आपण अंदाज घेतला तर शिवसेनेमध्ये प्रचंड अस्वस्थता, अशांतता आणि अप्रियता देखील सुरू आहे. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे की uddhav thackeray यांचा पक्ष दिवसागणिक ढासळतोय, पण uddhav thackeray मात्र त्यावर कोणताही उपाय करताना दिसत नाहीयेत. आता हा उपाय कोणाला करायचा आहे आणि या उपायातून काय साध्य करावं लागेल, तर मराठी माणसाची किंवा भूमिपुत्रांची असलेली संघटना ही शाबूत राहू शकेल, याच संदर्भात मी आपल्याला सांगणार आहे. याचं कारण काय, तर शिवसेनेचा जन्म हा मुंबईत झाला. 19 जून 1966ला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी प्रबोधनकार ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेनेची सुरुवात झाली. पण याच शिवसेनेला खूप मोठं समर्थन हे marathwada त मिळालं आणि त्यानंतर सत्तेतला सहभाग हा शिवसेनेला कोकणामुळे मिळाला. पण त्याच marathwada तल्या आणि कोकणातल्या नेत्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. आता खरं तर ही अस्वस्थता कुठे आहे, तर ही अस्वस्थता marathwada त जे नेतृत्व करतायत त्यांच्या नेतृत्वात आहे, त्यांच्या नेतृत्व गुणात आहे आणि तिथल्या तळाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आहे. इथला बेबनाव हा मोठ्या नेत्यांमध्ये आहे. आणि कोकणाचा जर आपण विचार केला तर तिथे bhaskar jadhav हे त्या संपूर्ण कोकण किनारपट्टीवरचा किल्ला लढवत आहेत. विधानसभेला एकमेव असे bhaskar jadhav विजयी ठरले, पण ते सध्या प्रचंड नाराज आहेत आणि त्यामुळेच ते निवृत्तीची भाषा बोलत आहेत. या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर उद्धव ठाकरेंनी याच्यावर उपाय योजायला हवा असं कुणालाही वाटू शकेल, पण एकतर त्यांना उपाय योजायचा नाहीये किंवा त्यांना हे सगळं थोपवायचं नाहीये. मग हे कोण थोपवू शकतो हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तसं शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईत तिची मुहूर्तमेढ रोवली. हे जरी खरं असलं तरी शिवसेना ही खूप मोठ्या प्रमाणात आक्रमकपणे जी वाढली ती marathwada त. आता सध्या marathwada तलं चलनी नाणं जर कोणतं असेल तर ते आहे ambadas danve, कारण ते विधिमंडळातले नेते आहेत.
आणि दुसरीकडे आपण जर विचार केला कोकणाचा, की ज्याच्यामुळे 1995 साली शिवसेना भाजपच्या महायुतीचा किंवा युतीचा जो सत्तेचा राज्याभिषेक झाला त्यामध्ये महत्त्वाचा वाटा होता हा कोकणातला. पण आता त्या कोकणामध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेनेची पुरती वाताहत झालेली आपल्याला दिसते. पण या वाताहतीमध्ये सुद्धा आपलं तारू टिकवून ठेवणाऱ्या माणसाचं नाव आहे bhaskar jadhav. आता bhaskar jadhav आणि marathwada या सगळ्या गोष्टींवर मी आपल्याला सांगायला सुरुवात करण्याचं कारण काय, तर डॉक्टर sanjay lake patil नावाचे एक सचिव आहेत जे मराठवाड्यातले आहेत, जालना जिल्ह्यातले आहेत आणि ते मूळचे काँग्रेसचे. ते शिवसेनेत आले 14 महिन्यांपूर्वी, त्यांनी काम सुरू केलं आणि त्यांनी सुरू केलेल्या कामाला थेट नेतृत्व दिलं तेच uddhav thackeray. गेल्या काही काळामध्ये uddhav thackeray असतील किंवा हे काही मोठे नेते आहेत त्यांना एक सवय लागली, ते नवीन येणाऱ्या कार्यकर्त्याला आपल्याकडे आकर्षित करतात, बोलवतात, पण त्यांच्या लक्षात येतं की त्या स्थानिक पातळीवर जर या नेत्याला शिरकाव करू द्यायला तिथलं नेतृत्व तयार नसेल किंवा याला तसाच वाव मिळणार नसेल तर ते सांगतात तुम्ही माझ्या टीममध्ये काम करा. अशाच पद्धतीचं आश्वासन हे या sanjay lake patil यांना दिलं गेलं होतं. आता sanjay lake patil यांचं जे पत्र आहे ते माझ्या हाती लागलेलं आहे, त्यांनी ते uddhav thackeray यांना पाठवलंय आणि त्यानुसार sanjay lake patil यांनी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा, पक्षाचा, या संघटनेचा राजीनामा दिला. आता यांना सांगितलं काय होतं की तुम्हाला जालन्यामधून तिकीट दिलं जाईल, पण तसं जे काय व्हायला हवं होतं त्यातलं काहीच झालं नाही, त्यांना सचिव केलं गेलं. आता ते मुंबईच्या बाहेरचे एकमेव असे शिवसेनेचे सचिव होते. शिवसेनेचे सचिव कोण कोण आहेत हे जर आपण पाहिलं तर त्यामध्ये 9 नावं आहेत. ती 9 नावं कोण आहेत तर लोकसभेचे खासदार अनिल देसाई, त्याचप्रमाणे मिलिंद नार्वेकर जे विधान परिषदेचे आमदार आहेत, त्याच्या बरोबरीने सूरज चव्हाण आहेत, त्याच्या बरोबरीने आदेश बांदेकर आहेत, विनायक राऊत आहेत, कुमारी फातर्पेकर आहेत, पराग डोके आहे, sanjay lake patil होते, सुधीर साळवी आहेत, असे एकूण 9 लोक हे शिवसेनेचे सचिव आहेत. आता सचिव हे एक अत्यंत महत्त्वाचं पद हे संघटनेमध्ये असतं आणि महासचिव कोण आहे तर आदित्य ठाकरे आहेत. आता या सगळ्यामध्ये मुंबईच्या बाहेरचा एकमेव असलेल्या sanjay lake patil यांनी राजीनामा दिला आणि त्यांनी राजीनामा देताना टीका कोणावर केलेली आहे तर टीका त्यांनी केलेली आहे ती अंबादास दानवेंवर. ambadas danve यांची आता ambadas danve यांना मी फोन करून त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण ते लोकसभेच्या अध्यक्षांच्या एका कार्यक्रमात होते, त्यामुळे या व्हिडिओच्या वरची प्रतिक्रिया समजून घेण्यासाठी मी त्यांचा स्वतंत्र इंटरव्ह्यू करायला तयार आहे. पण sanjay lake patil यांनी ज्या काय गोष्टी उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचवल्या त्या धक्कादायक आहेत. त्या काय आहेत तर ambadas danve हे कोणालाच विश्वासात घेत नाहीये. आता तिथे काय आहे, तिथे दानवे विरुद्ध खैरे असा एक वाद आहे आणि तो प्रचंड आहे, कारण इथल्या शिवसेनेला एक महत्वाचा टप्पा आणि तोही शिवसेनेचा धाक, आदरयुक्त भीती अशा सगळ्या बाजूंनी इथे यश जर शिवसेनेला मिळालं तर त्याचे खूप मोठं श्रेय chandrakant khaire यांना जातं. जेव्हा पहिल्यांदा महाराष्ट्रात सत्ता आली त्यावेळेला हेच खैरे गृहनिर्माण मंत्री सुद्धा होते. याच खैरेंच्या पुढाकाराने दैनिक सामनामधल्या कर्मचाऱ्यांच्या निवासाचा प्रश्न अगदी 34-35 वर्षांपूर्वी शिवसेना सोडवू शकली होती. म्हणजे खैरेंचं जे काही अटॅचमेंट आहे, त्यांची बांधिलकी आहे, ही मातोश्रीशी आहे आणि मातोश्रीच्या संस्था, उपसंस्था आणि संघटना आणि नेत्यांशी आहे. पण त्या खैरेंना सुद्धा अंबादास दानवेंनी अडगळीत टाकले. आता खरं तर marathwada चा हा जो गड बांधला तो दोन नेत्यांनी, आणि त्यामध्ये सगळ्यात आधी नाव घ्यावं लागेल ते दिवाकर रावते, शिवसेनेचे नेते, आणि गजानन कीर्तीकर यांचं. या दोन्ही नेत्यांनी संघटना तळापासून बांधत आणली, कारण दोघेही कुशल संघटक आहेत. आता अंबादास दानवेंचं झालंय काय, तर अंबादास दानवेंना काहीशी असुरक्षितता वाटायला लागली आणि त्यामुळे आपल्याला नको असलेल्या नेत्यांना ते फारसे काही विश्वासात घेत नाही. आता संजय लाखेंची तक्रार काय आहे की जेव्हा त्यांना जालन्यामधले पदाधिकारी नेमायचे त्यावेळेला जालन्यात राहणाऱ्या आणि शिवसेनेच्या राज्य पातळीवर किंवा राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या संजय लाखे पाटील यांनाही ते विचारत नाहीत किंवा विश्वासात घेत नाहीत, ही लाखे पाटलांची तक्रार आहे. आता या सगळ्या गोष्टी होत असताना वारंवार या लाखे पाटलांचा अपमान केला गेला, त्यांना अवमानित केलं गेलं आणि हे सगळं सांगण्यासाठी जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरेंकडे संजय लाखे पाटील पोचले तेव्हा uddhav thackeray फक्त ऐकून घ्यायचे, त्याच्यावरती अंमल काही झाला नाही, त्याच्यावर कारवाई काही झाली नाही आणि त्यामुळे सरते शेवटी कंटाळून लाखे पाटलांनी राजीनामा दिला. आता जर आपण विचार केला marathwada चा, तर marathwada च्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधून ambadas danve हे विधान परिषदेवर निवडून आलेले आहेत. आता परिस्थिती अशी आहे, त्यांचा कार्यकाळ हा ऑगस्टच्या अखेरीला पूर्ण होतोय. मग आपलं राजकीय भवितव्य काय असणार याची चिंता किंवा भ्रांत ही अंबादास दानवेंना वाटू शकते किंवा ती लागलेली असू शकते. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळीकडेच uddhav thackeray यांच्या शिवसेनेची पडझड सुरू आहे आणि तशी ती marathwada त सुद्धा सुरू आहे, कारण marathwada मध्ये संजय शिरसाट असतील, प्रदीप जयस्वाल असतील किंवा अगदी आपण तिथे बघायला गेलं तर तिथले जे काही marathwada तले सगळे शिंदेबरोबर आलेले जे नेते आहेत यांचा जर आपण विचार केला तर या सगळ्या नेत्यांनी पुरती उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची अक्षरशः नाकेबंदी केलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जे काही लोक काम करतायत त्यांना जर ambadas danve विश्वासात घेणार नसतील तर मग त्याचं काय करायचं असा प्रश्न आता इथे सगळ्यांना पडायला लागलेला. आता marathwada चा जर आपण विचार केला तर marathwada मध्ये 8 जिल्हा परिषदा आहेत, 4 महानगरपालिका आहेत. या सगळ्या महानगरपालिकांमध्ये आता सत्तेमध्ये असलेले जे पक्ष आहेत म्हणजे भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांचेच लोक निवडून येतील असा तिथे एक जाणकारांचा होरा आहे किंवा तिथे स्थानिक पातळीवर जर आपण आढावा घेतला तर ते लक्षात येतंय. आणि त्यामुळे ambadas danve हे काहीसे अस्वस्थ आहेत असं संजय लाखे पाटलांच्या पत्रातून आपल्याला दिसून येतंय. पण म्हणून याच ambadas danve यांनी काहीतरी नीट पावलं उचलून सगळ्यांना सर्वव्यापी किंवा सर्वव्यापक असं काही उभं करावं असं काही त्यांना वाटत नाहीये. आणि त्यामुळे जर आता जालना जिल्ह्याचा आपण विचार केला तर तिथे असलेल्या काही महत्त्वाच्या लोकांना किंवा ज्यांना पक्षातले सगळे पदाधिकारी मानतायत अशा हनुमंत धांडे म्हणा किंवा मुरलीअप्पा शेजूळ म्हणा यांचे पत्ते कापून महेश नळगे यांना तिथे संधी देण्यात आलेली आहे जिल्हा प्रमुख म्हणून. आता या सगळ्या गोष्टी शिवसेनेला नक्कीच मारक आहेत, पण आता ते काही uddhav thackeray ऐकायच्या मनस्थितीत नाहीये. आता हीच गोष्ट आपण कोकणात जर पाहिली तर कोकणामध्ये काय आहे, तिथे जे bhaskar jadhav आहेत या भास्कर जाधवांना खरं तर बघा उद्धव ठाकरेंना सर्वाधिक बदनाम करणारी व्यक्ती जर कोण मला विचारलं तर ती bhaskar jadhav असं मी तुम्हाला सांगेन. याचं कारण काय की उद्धव ठाकरेंनी त्यांना काही वर्षांपूर्वी मातोश्रीत घेतलं नाही. या संदर्भातला निरोप कोणी दिला? मिलिंद नार्वेकरांनी दिला की आज एक परदेशी आणलेला मासा मेलेला आहे आणि त्यामुळे साहेब भेटणार नाहीत. या एका गोष्टीवरून भास्कर जाधवांनी, कारण bhaskar jadhav हे उत्तम पटकथा करायचं असं माझं मत आहे, त्यांनी संपूर्ण कथा अशी रंगवली की uddhav thackeray हे बघता बघता शिवसेनेतल्या काही अतृप्त अस्वस्थ लोकांचे विलन ठरले आणि तेच bhaskar jadhav आत्ता मात्र शिवसेनेसाठी किल्ला लढवत आहेत. पण ते bhaskar jadhav आता निवृत्तीची भाषा बोलायला लागलेत. याचं कारण काय तर bhaskar jadhav यांचा पत्ता कट करण्यासाठी काही अशी मंडळी जी उद्धव ठाकरेंच्या अवतीभोवती आहेत की जी भास्कर जाधवांना फारसा या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये स्थान देऊ इच्छित नाहीत किंवा त्यांना मोठं करू इच्छित नाहीत, कारण यातल्याच काही लोकांना कोकणातली आपली भाईगिरी कायम ठेवायची. आणि मग असे जे काही भाई आहेत, असे जे काही दादा आहेत, असे जे काही साहेब आहेत, या सगळ्यांनी मिळून पुरती marathwada असो किंवा कोकण असो उद्धव ठाकरेंच्या पक्षाची पुरती नाकेबंदी सुरू केलेली आहे. आता या सगळ्या गोष्टी सुरू असताना bhaskar jadhav काय म्हणतात की मला गेटवर कधीही थांबवलं जाते. आपण स्वतः ऐकू शकता bhaskar jadhav काय म्हणतात ते.
bhaskar jadhav निवृत्ती घेणार म्हणून राजकारणात.
हे असं आहे की कार्यकर्ते कमी होत आहेत म्हणून निवृत्ती घ्यायचं काहीच कारण नाही. 39 जागांपैकी मी एकटा निवडून आलो.
परंतु शेवटी आता 8-8 वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा, यापेक्षा वेगळं काही कारण नाही.
माननीय उद्धव साहेबांना भेटण्याकरता मला कधीही अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही. कधीही मला गेटवर एक सेकंद सुद्धा थांबवलं जात नाही. माझी गाडी बघितल्यानंतर सिक्युरिटीचे सगळे ऑफिसर, सगळे गार्ड मला पूर्णपणे ओळखतात आणि एक सेकंद सुद्धा माझी गाडी तिथं न थांबता माझी डायरेक्ट गाडी आतमध्ये पाठवली जाते. पण मी माझी शिस्त सोडत नाही. मी गेटवर उभा राहतो, मला चेक करा म्हणून सांगतो का तर माझ्या नेत्याची सुरक्षा मलाच महत्वाची आहे आणि मी ती बाळगली पाहिजे, मी राखली पाहिजे. पण मला कधीही गेटवर कोणी थांबवत नाही.
आता आपण पाहिलं की ते काय म्हणतात की मी पक्षशिस्त म्हणून स्वतःला तपासून घेतो सुरक्षा रक्षकांकडून, मला तिथे थांबवलं जात नाही वगैरे वगैरे हे सगळं म्हणतात. पण bhaskar jadhav हे सुद्धा अस्वस्थ आहेत. म्हणजे बघा, अस्वस्थता दोन्ही बाजूला आहे. ambadas danve अस्वस्थ आहेत की ऑगस्ट नंतर आपलं होणार काय, करायचं काय, त्यातून ते काही लोकांवर उट्ट काढतायत आणि त्यामुळे पक्षाच्या या महत्वाच्या जडणघडणीमध्ये म्हणा किंवा कार्यकारिणीमध्ये मुंबईच्या बाहेरचा एकमेव असलेला जो नेता आहे तो सुद्धा राजीनामा देऊन निघून गेलाय. आणि दुसरीकडे ज्याच्या भरवशावर कोकणातलं जे काही संघटनेचं बांधकाम पुन्हा करता येऊ शकतं, विधिमंडळातला आवाज बुलंद करता येऊ शकतो, ते bhaskar jadhav सुद्धा अस्वस्थ आहेत. आता या सगळ्यावर जर पर्याय काढू शकणारी व्यक्ती मला विचारलात तर ती कोण आहे, तर त्या व्यक्तीचं नाव आहे आदित्य uddhav thackeray. याचं कारण असं आहे, uddhav thackeray त्यांना असलेली वेळेची व्यस्तता, त्यांचं आजारपण किंवा त्यांची नाजूक प्रकृती आणि त्यांचा स्वभाव यामुळे जर वेळ देऊ शकत नसतील तर आदित्य ठाकरे यांना या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत लक्ष घालावं लागेल. पण ते घालताना हातचं राखून लक्ष घालतायत असंही आपल्याला दिसतंय. याचं कारण काय, तर जेव्हा शिवसेना प्रमुखांकडून उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेचं संपूर्ण सत्ताकरण आलं त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी सुद्धा जे जुने जाणते नेते होते शिवसेना प्रमुखांबरोबर काम केलेले, सुभाष देसाई असतील, लीलाधर डाके असतील, सुधीर जोशी असतील, या कोणालाही फारसं काही त्यांनी दुखावलं नाही. त्यांनी त्यांना आपल्याबरोबर कॅरी करण्याचा प्रयत्न केला. पण त्यातले काही नेते, मग रामदास कदम असतील, गजानन कीर्तीकर असतील, हे जेव्हा उद्धव ठाकरेंना काहीतरी आव्हान देत आहेत असं लक्षात आलं किंवा ते उद्धव ठाकरेंना क्रॉस करतायत असं लक्षात आल्यानंतरच त्यांचे पंख छाटले गेले. आता सुद्धा आदित्य ठाकरेंच्या बाबतीत तेच होतंय. आदित्य ठाकरे हे आपल्या वडिलांबरोबर ज्यांनी काम केलं त्यांना आता त्रास देण्याच्या फारसे मनस्थितीत नाही आहेत. मग मिलिंद नार्वेकर असतील, अनिल देसाई असतील, अनिल परब असतील, त्यांची टीम तयार आहे, त्यांचे लोक तयार आहेत आणि त्यांना काम करायचंय. पण ते मात्र आता संयम ठेवायला सुद्धा तयार आहेत. याचं कारण असं आहे की त्यांना स्वतःची एक वेगळी बैठक, स्वतःची एक वेगळी रचना बनवायची आहे. पण हे सगळं सुरू असताना आदित्य ठाकरे यांनी जर याच्यात लक्ष घातलं नाही तर आजही बघा, शिवसेनेमध्ये आरोप कोणी केले होते तर काही माजी नेत्यांनी आरोप केले होते की इथे मोठ्या प्रमाणात पैसे घेतले जातात पदांसाठी वगैरे वगैरे, हे सगळं खरं आहे. पण ते जे आरोप होते त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात सध्या अनेक अर्थपूर्ण व्यवहार हे संघटनेमधल्या पदांसाठी होत आहेत अशा स्वरूपाची माहिती ही दबक्या आवाजात नव्हे तर अगदी आता उघड उघड बोलली जाते. हे सगळं कोण थांबवू शकतं तर हे आदित्य ठाकरे थांबवू शकतात. कारण उत्तम शिक्षण, उत्तम संवादन कौशल्य, त्याचप्रमाणे जगभरातल्या गोष्टींची माहिती, संघटनेचं नेतृत्व करण्याची आणि प्रत्यक्ष फील्डवर उतरण्याची तयारी. आपण आठवून बघा, जेव्हा एकनाथ शिंदे सुरतला निघून गेले होते तर दुसऱ्या दिवशी आदित्य ठाकरे हे एकनाथ शिंदेच्या बंगल्याच्या बाहेर होते. तिथे सभा 10 लोकांची घेतली की 100 लोकांची घेतली हा माझ्यासाठी मुद्दा गौण आहे. आदित्य ठाकरे बाहेर पडले हा त्यातला मुद्दा आहे. आता तेच आदित्य ठाकरे संघटनेतल्या या प्रचंड बोकाळलेल्या भ्रष्टाचाराबद्दल, बेबनावाबद्दल आणि एकूणच जी शिवशाहीमध्ये किंवा संघटनेमध्ये जी काही विशिष्ट सरदारांनी मोगलाई माजवलेली आहे त्याच्याबद्दल बोलणार की नाही याच्यावरच येणाऱ्या मुंबई महानगरपालिकांसहित सगळ्या राज्यातल्या महानगरपालिकांचा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा खेळ अवलंबून असणार आहे. आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरेंच्या अवतीभोवती जे काही बडवे गोळा झालेले आहेत ते आदित्य ठाकरेंना काम करू देतील का? आदित्य ठाकरे आपल्या वडिलांच्या बरोबर काम केलेल्या या सहकाऱ्यांना शांतपणे आणि संयमाने कामाला लावू शकतील का? आणि जर तसं झालं नाही तर शिवसेनेचं भवितव्य नेमकं काय असेल, आपल्याला काय वाटतंय? आपण मला आवर्जून आपल्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा. मित्रहो, असेच काही अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि हो, या व्हिडिओच्या खाली आपला क्रमांक आहे, त्या क्रमांकावर तुमच्याकडे काही माहिती असेल तर ती पण आपण कळवा. आपण जर संपर्क साधला तर त्याचं स्वागत आहे. फक्त त्या संपर्काची पद्धत ही संसदीय असली तर त्याचं दुहेरी स्वागत करता येईल. आणि त्यामुळे आपल्याला जे काही म्हणायचं आहे ते आपण आमच्या वेबसाईटवरही कळवू शकता किंवा आम्हाला फोन करूनही कळवू शकता. पण आपण व्यक्त व्हा मित्र हो, कारण आपल्या पाठिंब्यावर आणि आपल्या आशीर्वादावरच टाईम महाराष्ट्र रोज नवे विषय, नव्या गोष्टी आणि ज्या गोष्टी सर्वसामान्य माध्यमांमध्ये हाताळल्या जात नाहीत त्या हाताळण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. याचं कारण असं आहे तुमचे आशीर्वाद आणि ते आम्हाला भरभरून मिळावे यासाठी आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करावं इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्रतीक्षा करा. धन्यवाद.